Good morning, Shri Swami Samarth. तर सकाळी सकाळी छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. बागेमध्ये आलेली आहे फुलं तोडायला. सूर्यनारायणाची किरण मस्त अशी आपल्या बागेमध्ये पडलेली आहेत आणि त्याचबरोबर मस्त अशी बागेमध्ये छान छान फुलं आलेली आहेत ना, ती तोडायला आलेली आहे. Swamini's Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे बघा. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवारची माझी छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे, ती पण आपल्या बागेच्या फुलांपासून. तर बागे बागे बागेमध्ये आले आणि बागेकडं पाहिलं ना तरी दिवस खूप प्रसन्न जातो. ही मस्त अशी टवटवलेली हिरवीगार झाडं, फुलं, त्याचबरोबर इथं फुलपाखरं असतात, त्यांच्याकडं बघून इतकं मन आनंदी आणि प्रसन्न होतं. त्याचबरोबर सूर्यनारायणाचं दर्शन घडतं आणि मस्त अशी बागेतली फुलं वगैरे तोडली, सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं. आणि आता बघा मी आपल्या तुळशीची स्थापना करायची आहे, तर त्या त्याच्या अगोदर आपल्याला गॅसची पूजा वगैरे करून घ्यायची. काल ह्यांनी तुळस आणलेली आहे नवीन, तर ती तुळस आणली होती, आणल्यानंतर धुवून वगैरे स्वच्छ केली. त्याचबरोबर आता तुळशीची स्थापना करायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये रोप लावायचं आहे आपल्याला तुळशीचं, तुळशी वृंदावनामध्ये. तर सकाळी सकाळची छान छान अशी मस्त सुरुवात झाली ना की दिवस खूप छान जातो. त्यामुळे सकाळी सकाळीच गॅसची पूजा करायला घेतली. अन्नपूर्णेचं पूजन मंगळवार आहे, गॅसची पूजा करून चहा वगैरे ठेवते आणि त्यानंतर तुळशीची पूजा करायला जाते बाहेर. तर बघा तुळशीची पूजा करायचं.
आणि तुळशीची ही तुळस जवळपास मी एक वर्ष झालं घ्यायच्या ह्याच्यात होते. तुळस तर घ्यायची होती, तुळस आमच्या जवळपास मिळत नव्हती किंवा आणायला वेळसुद्धा नव्हता, असं झालेलं होतं. बऱ्याचशा वेळा आम्ही जायचो, कुठं गेलो ना तर आवर्जून तुळस कुठं दिसते का, भेटते का बघायचो, पण तशी भेटतच नव्हती. आणि फायनली तुळस आपल्याला एक वर्षानंतर भेटलेली आहे. खरं तर तुळशी वृंदावन दारामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या घराला जोपर्यंत आपल्या दारामध्ये तुळस नसते तोपर्यंत आपल्या घराला शोभा नसते. तुळशी वृंदावनामुळेच आपल्या घराला, आपला वाडा असो, घर असो, अगदी छा छोटासा फ्लॅट असो, त्याला आपल्या तुळशीच्या वृंदावनामुळेच आपल्या घरादाराला शोभा येते. त्यामुळे घरदार कसं असावं याच्यापेक्षा आपल्या दारामध्ये तुळशी वृंदावन किती छान असावं हे महत्त्वाचं असतं. इकडे गॅसची पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर तुळशीची पूजा करण्यासाठी मी साहित्य जे आहे ते घेतलेलं आहे ताटामध्ये आणि आता बाहेर आलेले आहे. उंबरा पूजन करून घेते. उंबऱ्यावरती छान अशी मस्त रांगोळी सुरेख काढून घेते. दारामध्ये रांगोळी काढून झालेली आहे. आता उंबऱ्यावरती रांगोळी काढून घेते, उंबरा पूजन करते आणि मग तुळशीची पूजा करायला जाते. तर बघा, तुळशीचं रोप आपल्या बागेमध्ये भरपूर अशी रोपं आहेत, त्यामुळे तुळशीचं रोप आणायला कुठं जायची गरज नव्हती. कारण तुम्ही पाहिलेलं असेल बागेमध्ये नाही ना म्हटलं तर दहा वीस झाडं तर माझ्या आरामात निघतील तुळशीची रोपं, एवढी रोपं आहेत, कारण तुळशा भरपूर आहेत माझ्या ह्याच्यामध्ये. आणि मी काय करते, पूजेमध्ये तुळस वापरली किंवा आपल्या श्रीकृष्णाला तुळस वाहिली, पांडुरंगाला तुळस वाहिली तर ते निर्माल्य जे आहे ना ते मी आपल्या बागेमध्येच टाकत असते. त्यामुळे त्याच्यापासून आपल्याला तुळशीची रोपं पण मिळतात, फुलाचे झाडं पण मिळतात. त्यामुळे मी नेहमी निर्माल्य आपल्या बागेमध्येच विसर्जन करते. मी कुठंही इतर पाण्यामध्ये किंवा कुठंही माझ्या म्हणजे पूजेत वाहिलेलं साहित्य आहे ना मी कुठंही टाकत नाही. मी काय करते, माझी जी मोठी मोठी झाडं आहेत ना त्या झाडांच्या बुडाला टाकून देते, जेणेकरून काय होतं, खत पण होतं, पायदळी पण येत नाहीत आणि निर्माल्याचा खत होऊन झाडांना पोषण मिळतं आणि त्याच्यापासून परत पुन्हा एकदा पानं फुलं तयार होतात. हे महत्त्वाचं. आता तुळशीच्या मंजिरी वाळल्या की त्यापासून थोडासा जरी पाऊस पडला किंवा आपण पाणी घातलं तर तुळशीचे बी उगवतात आणि सगळीकडे अशी तुळशीची रोपं येतात. त्यामुळे बघा एक फायदा आहे, निर्माल्य कधीही पाण्यामध्ये विसर्जन करायचं नाही. जर तुम्हाला जागा असेल तर त्या जागेमध्ये तुम्ही तुमच्या जागा असेल तिथं बागा असेल तुम्ही लावलेली, तुमची झाडं असतील त्या झाडांच्या बुडामध्ये सगळं निर्माल्य टाकायचं. आता मी एवढ्या पूजा करते, एवढं काही करते, प्रत्येक त्या पूजेतली वस्तू न वस्तू मी सगळी आपल्या बागेमध्ये विसर्जन करते. आणि भरपूर झाडांना पाणी मी काय करते बागेमध्ये टाकते, मग पाणी टाकलं की ते बरोबर ॲटोमॅटिक त्याचा खत बनतो. तर बघू शकता ही तुळस आणलेली आहे मिस्टरांनी.
आणि त्यांनी ज्यावेळेस तुळस घेतली त्यावेळेस मला सांगायचं नाही ठरवलं होतं. गाडीत घेऊन आले होते, समर्थला सोडायला गेले होते ते त्याच्या कॉलेजला. तर येते त्यांना तुळशी वृंदावन दिसली भरपूर अशी तिथं हायवेला. तर गाडी थांबवून त्यांनी तुळशी वृंदावन घेतलं आणि समर्थला सांगितलं मम्मीला काही सांगू नको, पण मी तुळशी वृंदावन घेतलेलं आहे माझ्यासाठी. आणि त्यानंतर एक अर्ध्या तासाने समर्थने मला सांगितलंच तरी पण मम्मी तुला तुळशीचं वृंदावन मम्मी पप्पांनी घेतलेलं आहे, मला आत्ताच फोन आला होता पप्पांचा. तर असं म्हटले, म्हटलं ठीक आहे. तरीसुद्धा मला त्यांनी नंतर मी फोन केल्यानंतर सांगितलंच, त्यांच्या पण ह्याच्यात नाही राहिलं. तर इकडे बघू शकताय मी छान असं तुळशीची बाग आपल्या बागेमधली दोन रोपं आणलेली आहेत. कधीही तुळशीची रोपं लावताना एक नाही लावायचं, दोन लावायचं, म्हणजे चढाओढीवर तुळस जी आहे ती मोठी होत असते. एक लावलं तर खूप दिवस लागतात तुळस मोठी व्हायला, त्यामुळे होडाचढीवर मोठी होत असते. म्हणून म्हणतात की तुळशीचं लावताना बारीक असो मोठा असो दोन चिमटीचं घेऊन लावायचं रोप, म्हणजे दोन रोपं लावायची, जेणेकरून होडाचढीवर तुळस मोठी होत असते. म्हणजे तू मोठी होती का मी मोठी होती अशातला भाग असतो, असं माझी आजी म्हणायची बरं का. मला पण जास्त काय ह्याचं शास्त्र माहीत नाही, पण माझी आजी म्हणायची की तुळशीची रोपं कधी बी दोन लावायची, होडाचढीवर मोठे होत असतात. तर इकडे बघा पहिल्या स्टार्टिंगला मी थोडीशी माती टाकून घेतली. त्या मातीमध्ये मी हळदी कुंकू टाकलं, अक्षदा टाकलं, एक रुपयाचं नाणं टाकलं. त्यानंतर तुळशी थोडंसं पाणी ओतलं आणि रोप लावलं. रोप लावून वरून परत माती घातली आणि त्यानंतर एक ग्लासभर मी हळदीचं पाणी केलं होतं. हळदीचं पाणी हे चांगलं असतं. कशासाठी करतात तर बघा, त्याला असं दुसरं काही लागू नये, किडे वगैरे लागू नये, मुळा खराब होऊ नये तुळशीच्या, म्हणून हळदीचं पाणी टाकलं जातं. तर हळदीचं पाणी हे आवर्जून टाकायचं. आठ पंधरा दिवसातनं एकदासुद्धा तुळशीला हळदीचं पाणी टाकायचं बघा ताईंनो. तुळस आपली चांगली राहते, हिरवीगार टवटवीत राहते. आणि आता तुळशीचं रोप तर लावून झालेलं आहे, आता करून घेते पूजा. तर पूजा करते, पण बघा इतकं वारं सुटलेलं होतं तर दिवाच लागत नव्हता. तर श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार होता आणि तुळशी वृंदावन आलं होतं त्या दिवशीच घरी. तर दुसऱ्या दिवशी लगेच मंगळवार होता. म्हटलं की म्हटलं मंगळवारी आपला शुभ मुहूर्त असतो, मंगळवार शुक्रवार, आणि त्याच बरोबर श्रावण महिना आहे, म्हणून म्हटलं लगेच आलेल्या वाराला आपली तुळस लावून घ्यावी. आणि आता त्याला कलर काम वगैरे सगळं करायचं आहे, कलर द्यायचा आहे. तर म्हटलं कलर हे द्यायला आणखीन किती दिवस लागतात किती दिवस नाही, द्यायचं तर आहे, पण काय होतं कुठलीच गोष्ट पटकन होईल असं सांगता येत नाही. म्हणून म्हटलं आधी अशीच ठेवण्यापेक्षा तुळशीचं रोप लावून देऊया. आणि तसंही तुळशीच्या आतमध्ये काय आपल्याला कलर वगैरे द्यायचा नव्हता, तर बाहेरनं सगळीकडून कलर द्यायचा आहे, त्यामुळे म्हटलं तुळशीचं रोप तर लावून घेऊया. पूजा वगैरे करून घेतली छान अशी आणि मस्त अशी आपल्या तुळशीच्या रोपाची हे झालेली आहे. तर तुळशीचं रोप आहे ना, कुठल्या दिवशी लावावं किंवा तुळशी वृंदावनामध्ये रोप कुठल्या दिवशी लावावं हे सांगते तुम्हाला. इतर कुठल्याही वारी लावू शकतो, पण मंगळवारी किंवा शुक्रवारी लावलेलं अतिउत्तम असतं, त्याचं जास्त फळ मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे शक्यतो मंगळवार किंवा शुक्रवारी उत्तम आहे, त्यामुळे लावा. तर इकडे तुळशीला प्रदक्षिणा वगैरे घालून घेतल्या आणि तुळस अशी ठेवली की आपल्याला प्रदक्षिणा रोज संध्याकाळी दिवा लावताना वगैरे आपल्याला अशी प्रदक्षिणा घालता यावी. आणि आता माझ्याकडे तुळशीचा दिवा आहे एक मस्त असा, त्याच्यामध्ये दिवा जर लावला ना तर तो काही वाऱ्याने हे होत नाही. आणि खाली पण तुळशीला दिवा लावायला आहे. तर तुम्हाला दाखवतेच मी पूर्ण जवळनं तुळस. आता पूजा वगैरे करून घेतली आणि छानशी सुंदर अशी रांगोळी काढून घेते आता तुळशीच्या तिथं. तर मस्त अशी तुळशी वृंदावन लावून झाल्यानंतर तुळशीचा मंत्र म्हटला आणि त्यानंतर एक ओवी आहे तुळशीची, तीसुद्धा मला खूप आवडते. ती एक म्हणते, तुळशी ग बाई नको हिंडू राणी वनी, तुळशी ग बाई नको हिंडू राणी वनी, चल ग माझ्या संगे जाग देते वृंदावनी, चल ग माझ्या संगे जाग देते वृंदावनी. तुळशी ग बाई माझा वाडा चव कोणी, तुळशी ग बाई माझा वाडा चव कोणी, चल ग माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळशीचं रोप लावून झालं, वृंदावनाची छान अशी पूजा करून झाली, उमरा पूजन झालं, दारामधली रांगोळी वगैरे झाली आणि आत्ता करत आहे महादेवाची पूजा. देवपूजासुद्धा झालेली आहे आपली. तर बघा आपल्या पूजेचा क्रम कसा असावा नेहमी. तर आपण आंघोळ झाल्यानंतर सर्वात अगोदर सूर्यनमस्कार करायचा, देवघरातला दिवा लावायचा. सूर्य जर तुमच्या घरामध्ये कुठून खिडकीतनं दारातनं दिसत असेल तर सहज नुसतं सूर्याला नमस्कार जरी केला तरी चालतो. जिथं दिसतोय तिथं त्या ठिकाणाहून नमस्कार करायचा सूर्याला. तर आता मी आमच्या बागेमध्ये दिसतो सूर्य, तर तिथूनच नमस्कार करत असते सूर्याला. त्यानंतर देवघरातला दिवा प्रज्वलित करून आंघोळ झाल्यानंतर देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा, गॅसची पूजा करायची. त्यानंतर पहिली पूजा जी आहे ती तुळशीची करायची. दारामध्ये सुंदर रांगोळी, सडा रांगोळी करून घ्यायचं, तुळशीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपला नित्य देवपूजेला लागायचं असतं. तर हा पूजेचा आपला सगळ्यात महत्त्वाचा क्रम असतो. कोणी कोणी काय करतं, आधी देवपूजा करून घेतं आणि त्यानंतर बाहेर तुळशीची पूजा करायला जातं. पण तसं न करता पहिल्या स्टार्टिंगला आधी आपल्याला देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला उंबऱ्याची पूजा करायची असते, दारामध्ये रांगोळी घालायची असते, तुळशीची पूजा करायची असते आणि त्यानंतर नित्यदेवपूजा करायची असते. आपल्या घरामध्ये देवी देवता सकाळ आणि संध्याकाळी दोन्ही टाईम वास करत असतात किंवा येत असतात.
तर त्यावेळेस आपला उंबरा, आपलं दार स्वच्छ सुचरूबूत दिसलं पाहिजे. तुळशीपुढं दिवा असला पाहिजे, अगरबत्ती लावलेली असली पाहिजे. तर असा आपल्या पूजेचा क्रम असायला पाहिजे. त्यामुळे कधीही आपल्याला नेहमी करत असताना, पूजा करत असताना सगळ्यात आधी लक्षात घ्यायचं, आपला उंबरा स्वच्छ करायचा, उंबऱ्यावरती सुशोभित छान सुंदर रांगोळी काढायची, दारामध्ये रांगोळी छोटीशी काढायची, उंबऱ्याचे पूजन करायचं, तुळशीची पूजा करायची आणि मग आपल्या देवपूजेला लागायचं. असं केल्याने आपले देवदेवता आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या घरदार, जर आपलं अंगण स्वच्छ असेल तर आपलं घर स्वच्छ असतं असं येणाऱ्या जाणाऱ्याला सुद्धा वाटतं. आणि देवी देवतासुद्धा बघा रोज आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात, तर त्या त्यांनासुद्धा दारामधली रांगोळी आणि तुळशीचा दिवा वगैरे सगळं हे बघून जे आहे ना ते घराचं अंगण बघूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे असा क्रम ठेवायचा पूजेचा. इकडे मंगळवार होता आणि छान अशी मस्त समर्थ गेला होता. बघा परवा तुम्हाला सांगितलंच होतं व्हिडिओमध्ये, तुळजापूरला गेला होता. त्याला मी कवड्या आणायला सांगितल्या होत्या, त्याने भरपूर अशा कवड्या आणलेल्या आहेत. आता मला देवघरामध्ये कवड्या पाच कवड्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत आणि बाकीच्या कवड्यांचा आणखीन एक शुक्रवारी उपाय करायचा आहे. तो उपाय करायचा आहे तो मी शुक्रवारच्या ह्याच्यातच सांगेन. इकडे कवड्याची स्थापना करायची आहे, तर कवड्याची छान अशी म्हणजे अभिषेक घालून घेतला, त्यानंतर पाण्याने धुवून घेतल्या आणि त्यानंतर आता तांदूळ ठेवले. तांदूळावरती सुद्धा हळदी कुंकू टाकलं, एका लाल वस्त्रावरती डिश ठेवलेली आहे आणि आता कवड्याचे पूजन चालू आहे. पहिल्यांदा चंदन लावून घेतलं, त्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं.
तर बघा आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये, आपल्या तिजोरीमध्ये कवड्या असणं खूप महत्त्व आहे. कवड्याचं इतकं महत्त्व आहे ना की बास. त्यामुळे बघा कवड्या आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये असल्याच पाहिजे. तर त्याचंसुद्धा भरपूर असं आपल्या देवघरामध्ये बघा आता पाच ठेवले तरी चालतात, सात ठेवलं तरी चालतात. तर कवड्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये केलेली आहे. आता तिजोरीमध्ये करायची आहे ना, तर ती मी शुक्रवारी तुम्हाला सांगणार आहे. तिजोरीमध्ये कवड्याची स्थापना कशा पद्धतीनं करायची लक्ष्मी कृपेसाठी, म्हणजे आपल्यावरती भरपूर अशी लक्ष्मीची कृपा व्हावी आणि आपल्या सदैव लक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करावा, तिजोरीमध्ये नेहमी पैसा भरभरून राहावा, यासाठी आपल्याला कवड्याचा उपाय करायचा आहे. देवघरामध्ये तर केलेला आहे, पण त्याचबरोबर आपल्याला तिजोरीमध्ये सुद्धा ठेवण्यासाठी तुमच्यासाठी एक छान असा उपाय मी शुक्रवारी सांगणार आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.